ओके, पूर्व बाल्यावस्था दो से सहा साल तक, दो से सहा वर्ष तक होती है. आ, इसको बहुत अच्छा नाम दिया गया है, यानी टॉय एज बोलते हैं उसे, खिलौना आयु भी बोलते हैं. ओके, खिलौना आयु, त्याला आपण खेळण्याचं वय असं म्हणतो मराठी, तर यांचं खेळण्याचं वय आहे असं. प्ले एज भी बोलते हैं इसको, प्ले एज यानी प्ले ग्रुप भी बोलते हैं हम, प्ले एज होता है. इरिक एरिक्सन जो साइकोलॉजिस्ट है उसने ये नाम दिया है खिलौना आयु. एग्जाम में अगर सवाल आता है कि अ, दो पूर्व बाल्यावस्था को प्ले एज यानी टॉय एज या खिलौना आयु किसने बोला है, तो एरिक एरिक्सन ने बोला है. अ, बहुत बड़ा साइकोलॉजिस्ट था वो. फास्टेस्ट लँग्वेज डेव्हलपमेंट होती है इसमें. याच्यामध्ये विद्यार्थ्यांमध्ये शब्दरचना किंवा शब्दग्रहण करण्याची क्षमता सर्वाधिक असते. इमिटेटिव्ह एज, that is नकल करके सीखते हैं बच्चे. तुमच्या घरात लहान मुलं आहेत दोन ते सहा वर्षातले, तर अनुभव घ्या लगेच, तर तुम्हाला लक्षात येईल. भाषा विकास के लिए पूर्व बाल्यावस्था sensitive, critical, fastest language development होती है, संवेदनशील होती है. फिजिकल डेव्हलपमेंट भी होती है, फास्टेस्ट होती है after birth. Socialisation also rapid. दोन ते सहा वर्ष हे विद्यार्थ्याला घडवण्याचं वय असतं. बिघडले की बिघडतात, घडवले की घडतात. त्यामुळे या वयोगटामध्ये त्यांना जरूर खेळण्यासाठी, ऍक्टिव्हिटी करण्यासाठी ती साधनं उपलब्ध करून दिली पाहिजे. उसके बाद आता है उत्तर बाल्यावस्था, उसके बारे में पढ़ने वाले हैं कौन राहिलं होतं अजून? Meena Gurav madam, Meena Gurav.
Okay sir.
Okay,
उत्तर बाल्यावस्था, लॅटर चाइल्डहुड, छह से बारह वर्ष तक, टोली अवस्था, gang age, game age, sports, elementary school age. Long term friendship age, physical development slow,
pseudo maturity.
Do maturity, मिथ्या परिपक्वता, motor development fast, later latency stage, पुष्पता अवस्था, pride pride industry was in inferiority, erection, concrete, operational, piglet.
Okay okay okay, thank you.
पुढचं जे वयोगट आहे तो आहे उत्तर बाल्यावस्था, उसे लॅटर चाइल्डहुड होता है. Later childhood start from the first standard to six standard, छह से बारह वर्ष तक होता है. या आपके बच्चे गैंग एज में होते हैं. गैंग एज त्यांना टोळी करून राहायला आवडतं. गेम एज होता है, स्पोर्ट्स आवडतात त्यांना. एलिमेंटरी स्कूल एज होत आहे, प्राथमिक शिक्षणाचं हे वय असतं त्यांचं. लॉंग टर्म फ्रेंडशिप एज, इथून जी फ्रेंडशिप बनते यांची, इथून जी फ्रेंडशिप बनते ती परमनंट राहू शकते सहा ते बारा वर्षामध्ये. सिडो मॅच्युरिटी, मिथ्या परिपक्वता, याच्यामध्ये हळूहळू परिपक्वता यायला सुरुवात होते पण ती दिसत नाही. मोटर डेव्हलपमेंट अतिशय फास्ट असते यांची. लॅट लॅटेन्सी स्टेज, सुस सुस्पृष्टता सुषुप्त अवस्था बोलते उसे. सिगमंड फ्राइड जो मानसशास्त्रज्ञ होऊन गेलाय तो म्हणतो लॅटेन्सी स्टेज आहे. एरिक्सन तर म्हणतो की इंडस्ट्री अँड इन्फेरियरिटी, म्हणजे एका बाजूला सो समाज एका बाजूला आणि हे एका बाजूला असतात, असं त्यांचा एक वयोगट असतो, असं एरिक्सनचं म्हणणं आहे. आणि पियाजे असं म्हणतो, पियाजेची spelling P I A G T जरी असली त्याचा उच्चार पियाजे केला जातो. पियाजे तर असं म्हणतो कॉन्क्रीट ऑपरेशनल एज होत आहे. खऱ्या अर्थाने वेगवेगळ्या भावनांचं संमेलन या वयामध्ये होत असतं. सगळ्यात महत्वाचं हे लॉंग टर्म फ्रेंडशिप एज असतं. ओके, चला पुढे जाऊया आपण. पुढचं कोणी वाचतंय? सुमेध इंगोले वाचता का तुम्ही? तुमचं रेंजचा इश्यू असतो बऱ्याच वेळा, वाचत असाल तर वाचा. सुमेध इंगोले
वाचू का?
वाचा, चला तुम्ही आवाज दिला म्हणून वाचा. कोण नाव आधी?
क्रांती क्रांती.
Kranti madam, yes yes yes, मगाशी आवाज दिलेला तुम्हाला.
हा सर, वाचते मी.
वाचा ना, वाचा ना.
अं, किशोर किशोर अवस्था,
Adolescence,
ट्रॅजिशनल ट्रान्सने काय सर ते दिसत नाही मला.
ट्रांजिशनल पीरियड, हिंदी में पढ़िए सिर्फ.
ट्रान्झिशनल पीरियड, परिवर्तन का काल, संक्रमण काल, गोल्डन पीरियड, स्वर्णिम काल, स्ट्रेस अँड स्टॉर्म, तनाव और तूफान की अवस्था,
Stanley Hall.
Stand के हॉल के द्वारा, leadership skill, lacks emotional stability, identity identity crisis का अर्थ है बच्चा अर्थ है कि बच्चा यहाँ ढूंढ रहा है कि मैं कौन हूँ, मैं मैं हूँ कौन. एरिक इरिक्सन के अनुसार bridge bridge period and adolescent Adolescent egocentrism,
Centrism.
हा एल एल्ट्रिझम, स्प्रिंग सीझन, वसंत ऋतू.
Thank you, thank you ma'am. Mic mute करा तुमचा. सगळ्यात महत्वाचे आयुष्य आपल्या आयुष्यातली, माईक म्यूट करा. सगळ्यांच्या आयुष्यातली, विद्यार्थ्यांच्या आयुष्यातली, आपल्या आयुष्यातली सर्वात महत्वाची अवस्था, that is ॲडोलसेन्स, किशोर अवस्था, ट्रान्झिशनल पिरियड. हा संक्रमणाचा काळ असतो, परिवर्तन का काल होता है. यहाँ पे बहुत सारे ट्रान्झिशन दिखाई देते हैं. मुलं वयात येतात या वयोगटामध्ये. त्याचा आपण वयोगट पाहिलेला आहे, किशोर अवस्थेचा वयोगट मगाशी मी सांगितलं होता, त्याच्यामध्ये खाली चार्ट पण दिलेला आहे बघा. तर या किशोर अवस्थेमध्ये बारा ते अठरा वर्षाची मुलं जी असतात किशोर अवस्थेमधली, तर यांच्या बाबतीत आपण बघतोय गोल्डन पिरियड, स्वर्णिम काळ असतो. लात मारेल तिथे पाणी काढण्याची ताकद या मुला मुलींमध्ये असते. पण हार्मोन्स चेंज होतात मुलींमध्ये, सेक्शुअल हार्मोन्स, इस्ट्रोजन, प्रोजेस्टेरॉन यांचं स्रवण, सिक्रेट सुरू होतात. मुलांमध्ये दाढी मिशा फुटणं किंवा गुप्तांगांच्या संदर्भात असेल तिथे सुद्धा डेव्हलपमेंट, मुलींच्या बाबतीत सुद्धा. आणि मुलगी जेव्हा बारा वर्षाची होते तेव्हाच तिला मासिक पाळी सुद्धा सुरू झाली असते. हा सगळा बारा ते अठरा वर्षामधला जो काळ आहे तर हा तुफानाचा काळ असतो. मराठीमध्ये त्याला वादळी वय असं म्हटलं जातं. सोळावं वरीस धोक्याचं असं म्हणतो आपण. तर स्ट्रेस आणि स्ट्रॉम दोन्ही गोष्टी असतात. आई वडिलांचा स्ट्रेस किंवा समाजाचा वेगळा स्ट्रेस असतो, कुठेतरी मुलांना चॉईस करणं अवघड होतं अशा वेळेस. तर स्टॅनली हॉल ते म्हणतो लिडरशिप स्किल मात्र इथे डेव्हलप होऊ शकतात. इथूनच खऱ्या अर्थाने नेतृत्व क्षमता विकसित होते विद्यार्थ्यांमध्ये. लॅक्स ऑफ इमोशनल स्टॅबिलिटी, भावनिक दृष्ट्या हे मुलं अशी अतिशय ताब्यात नसतात, ते स्टेबल नाही होत लवकर. आयडेंटिटी क्राइसिस का अर्थ है बच्चा यह ढूंढ रहा है मैं कौन हूं. एरिक एरिक्सन के अनुसार, एरिक एरिक्सन असं म्हणतो की विद्यार्थी विचार करतो, अरे मी कोण आहे, मैं कौन हूं, म्हणजे माझा जन्म कशासाठी झालेला आहे. तर हा ताणतणावाचा काळ असतो. या वयोगटातल्या मुलांना सांभाळणं खूप गरजेचं असतं. ब्रिज पिरियड होता है. ॲडोलसेंट इगोसेंट्रिझम. इगोसेंट्रिझम म्हणजे थोडी अहम भावना यांच्यामध्ये वाढत जाते. एखाद्या शिक्षकाने जर वर्गात त्यांचा मुला मुलींसमोर, मुलांचा मुलींसमोर आणि मुलीचा मुलांसमोर जर अपमान केला तर त्या मुलांना सहन होत नाही. आई वडिलांनी जर त्यांच्या मित्रांमध्ये त्यांच्या मुलाचा किंवा मुलीचा अपमान केला त्यांच्या मित्रांसमोर, मैत्रिणींसमोर, तरी सुद्धा यांचा इगो हर्ट होतो. असं हे वय असतं, ॲडोलसेंट इगोसेंट्रिझम बोलते उसे. स्प्रिंग सीझन मी मगाशी बोललो, बसंत ऋतू का अर्थ होत आहे की त्यांच्या वयामध्ये बदल होतात. अं, स्त्रियांच्या बाबतीतही सांगितलं मी, सेक्स हार्मोन सिक्रेट्स होतात. मुलांच्या बाबतीतही टेस्टोस्टेरॉन नावाचा हार्मोन सिक्रेट होतो.
आणि मुलींच्या बाबतीत प्रोजेस्टेरॉन आणि इस्ट्रोजन नावाचा हार्मोन सिक्रेट होतो. मुलांना मुलींबद्दल आकर्षण वाटतं, मुलींना मुलांबद्दल आकर्षण वाटतं. त्यातच मग त्यांना पुन्हा नेतृत्व गुण याविषयी वाटतात, ते इगोसेंट्रिझम होतात. गोल्डन पिरियड आहे, ताणतणावाचा काळ आहे, स्टॅनली हॉल असं म्हणतो. हा प्रश्न बऱ्याच वेळा आला बरं का. स्टॅनली हॉलचं वाक्य जे आहे ना, स्ट्रेस आणि स्ट्रॉमचं एज ग्रुप असं कोणी म्हटलंय तर स्टॅनली हॉल लक्षात ठेवा. और मैं कौन हूँ ये कौन ढूंढ रहा है, हे जे वाक्य आहे ते एरिक एरिक्सनचं आहे. चलो आगे बढ़ते हम. चला राजश्री बच्चा मॅडम, हा ब्रिज वाचा तुम्ही जरा, हा पूल वाचा.
ब्रिज वाचू का sir?
Yes yes yes.
Spring season, हा खालचं bridge, childhood, adolescence, adulthood, nature and nature and nurture, heredity, environment, dynamic.
Nurture. Okay, चला बघूया आपण ब्रिज काय, याच्यामधला पूल कसा आहे. पहिले चाइल्डहुड म्हणजे बालपण असेल, ॲडोलसेन्स म्हणजे किशोरावस्था असेल आणि मग प्रौढ अवस्था ॲडल्टहुड. पुन्हा एकदा सांगतो, चाइल्डहुड बोले तो बालपण, ॲडोलसेन्स म्हणजे किशोरावस्था आणि ॲडल्टहुड म्हणजे प्रौढ अवस्था. या दोघांना जोडणारा अवस्था कोणती आहे? म्हणजे जो बारा ते अठरा वयोगटातला जो मुलगा आहे किंवा मुलगी आहे त्यांची वाटचाल अशी असते की त्यांचं बालपण पूर्ण झालेलं असतं आणि ते आता प्रौढत्वाकडे जाणारे असतात. तर अशा वेळेस दोन गोष्टी त्यांना मिळतात, एक नेचर मिळतं हेरिडिटी मधून, अनुवंशिकतेमधून, आणि नर्चर मिळतं म्हणजे पोषण मिळतं एन्व्हायरमेंट मधून. मग ते पोषण एन्व्हायरमेंट मधून, सोशलिझम मधून कशा प्रकारचं मिळतं त्याच्यावर त्या मुलाचा विकास, ग्रोथ अवलंबून असते. ओके, उसके बाद होता है ये एडिटिव नहीं होते, हेरिडिटी प्लस एन्व्हायरमेंट हे दोघं एकत्र येत नाही, हेरिडिटी आणि एन्व्हायरमेंट मिक्स होत नाही, हेरिडिटी इंटू एन्व्हायरमेंट होता है, यानी अनुवंशिकता, हेरिडिटी मीन्स अनुवंशिकता और वातावरण विकास में बराबर के हकदार होते हैं. ज्या मुलाचा मुलीचा विकास होतो त्यामध्ये अनुवंशिकता जेवढी पन्नास टक्के महत्वाची तेवढाच पर्यावरण सुद्धा महत्वाचं आहे. पर्यावरण या अर्थाने की समाज तेवढा महत्वाचा आहे, समाजामधून काय घेत आहे ते मुलं ते महत्वाचं आहे. हेरिडिटी स्टॅटिक आहे, हेरिडिटी स्टॅटिक आहे, फिक्स आहे, ठरलेलं आहे. ओके, बट एन्व्हायरमेंट डायनामिक और चेंजेबल होत आहे, परिवर्तनशील होत आहे. त्याला मित्र कसे मिळालेले, त्याला आई वडील, त्याचं कुटुंब, त्याची शाळा, त्याला त्याचं सराउंडिंग कसं आहे ते काय आपल्या हातात नाहीये, that is changeable आहे.
हेरिडिटी मात्र आई वडिलां, कोणाचं तरी माईक चालू आहे, माईक म्यूट करा. हेरिडिटी मात्र कशी आहे? फिक्स आहे, स्टॅटिक आहे. अतिशय इम्पॉर्टंट टॉपिक आहे हा. तुम्हाला TET exam, T E T exam, C T E T exam सर्वीकडे महत्वाचा ठरणार आहे. Okay, heredity can best view as a something that sets a range basis within which an individual development is actually shaped by the support and opportunities of environment. ह्या वयोगटामध्ये विद्यार्थ्यांना ॲडोलसेन्स मध्ये सपोर्ट मिळाला, मोटिवेशन मिळालं, प्रेरणा मिळाली, तर मग हे विद्यार्थी खऱ्या अर्थाने प्रोग्रेस करत असतात. पुढे बघूया आपण प्रिन्सिपल ऑफ डेव्हलपमेंट.
वादळी अशांततेचा काळ यालाच म्हणता ना किशोर अवस्थेला?
काय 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 मॅडम?
किशोर अवस्थेलाच वादळी अशांततेचा काळ म्हणता ना?
अगदी बरोबर, आधी अगदी बरोबर. तेच म्हटले. कोणी म्हटले माहिती ना? स्टॅनले हॉल. लक्षात ठेवा, स्टॅनले हॉल. स्टॅनले हॉल काय म्हणतो? स्ट्रेस अँड स्टॉर्म, वादळी अशांततेचा काळ. अतिशय बरोबर मॅडम, नूतन मॅडम, thank you. चला नूतन मॅडम, वाचा मग पुढचं. चला, प्रिन्सिपल ऑफ डेव्हलपमेंट रीड करा.
Okay sir. Principle of development. Development is continuous, सतत. Development is sequential, orderly, क्रमिक. Rate of development varies person to person. विकास की दर भिन्न होती है. Development proceed from general to specific, सामान्य से विशिष्ट. Growth and development is a product of both heredity and environmental. D is equal to H multiple E. Development is predictable, पूर्वानुमान. There is a constant interactions between all factors of development. All types of developments are interrelated. P C S E.
What is mean by P C S E?
Uh, physical, uh, cognitive, social and emotional.
Very good, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया. Physical development, cognitive development, social development, emotional development. Okay, आता हे समजून घेऊया, मग पुढचा पार्ट बघूया आपण. ओके, याच्यामध्ये काय काय बघा, सगळ्यात महत्वाचं आहे जे ते आहे principle of development. Development continuous होतीये, विकास हा सतत होत असतो, क्रमिक आहे, सिक्वेन्शियल आहे, ऑर्डर आहे, चुकणार नाही ती, ती जशी आहे तशी होणार. Rate of development varies person to person. विकास का दर भिन्न हो सकता है. प्रत्येक विद्यार्थ्यामध्ये, प्रत्येक चाइल्डमध्ये रेट ऑफ डेव्हलपमेंट हा डिफरंट असणार आहे. Development proceeds from general to specific. Development कशी असते? सामान्यापासून विशिष्टापर्यंत.
विशेषाकडे.
हा, यस, सामान्याकडून विशेषाकडे. Then growth and development is a product of both heredity and environment. Development कशी आहे? D is equal to H multiply by E. Development is equal to heredity into environment. Development is predictable, पूर्वानु पूर्वानुमान पर होती है. There is a constant interaction between all factors of development, all types of development. P C S E, physical development, cognitive development, social development, emotional development. Now next, principles of collection, directions. Direction कैसे होती है, ये हम जानने वाले हैं अभी. किती राहिलं बघूया आपण. ओके, ही शेवटची इमेज आहे, ती थांबली की आपण थांबणार आहोत. आता हे मीच वाचतो आणि मीच रीड करतो. अं, ठीक आहे, चला. डायरेक्शन कशी असते? सेफेलो सेफेलोकॅडल लंबवत यानी लॉन्गिट्युडिनल और ये प्रॉक्सिमोडिस्टल होती है, नियर टू फार. शिरोद पदोमुख म्हणजे डायरेक्शन कशी असते? प्रिन्सिपल डायरेक्शन हेड से टो तक, म्हणजे नखशिकांत ज्याला आपण म्हणतो, म्हणजे डोक्यापासून तर पायापर्यंत, टो पर्यंत. आणि एक डेव्हलपमेंट जी असते, डायरेक्शन कशी असते? समीप समीपरस्थ, दूरस्थ आणि आडवी, सेंटर से पेरीफेरी बाहर. जन्म के समय बच्चों का सिर शरीर का वन बाय फोर हिस्सा होता है, ट्वेंटी फाय पर्सेंट. जेव्हा बाळ जन्माला येतं, त्याचं डोकं मोठं असतं बघा, तुम्ही सगळ्यांना माहिती आहे. तर पंचवीस टक्के नुसतं डोकं असतं, नंतर मात्र डेव्हलपमेंट त्याची होत असते. त्याचे डायरेक्शन दोन प्रकारचे असतात, मी सांगितले. उसके बाद आता है व्यक्तिगत भिन्नता है. आता व्यक्तिगत भिन्नता क्या क्या है? Individual difference. Individual difference दुनिया की प्रत्येक प्रजातियों में पाई जाती है. कोई भी प्रजाति समान नहीं होती है. उदाहरण के लिए दो नम दो बंदर भी एक जैसे नहीं दिखते, उनमें किसी न किसी स्तर पर विभिन्नताएं आवश्यक पाई जाती है. Individual differences, variations are common within and across all species. Variations add color and beauty of nations, nature. Variability, भिन्नताएं क्या क्या होती है? Fact of nature, individuals and no exception to this. निसर्ग असेल किंवा स्वतंत्र व्यक्तिमत्व असतील, तर मग कोणाचा कलर वेगळा, कोणाची ब्युटी वेगळी, व्हेरिएशन्स आपल्याला बघायला मिळतात. Variability is a fact of nature यांचा आलं. Respect individual difference and don't laugh at others. Okay, यामुळे एक लक्षात ठेवायचं, कोणामध्ये दिव्यांग असेल, कोणी उंच असेल, कोणी बुटका असेल, कोणी जाडजूड असेल किंवा कोणाला वेगवेगळ्या प्रकारचे डेव्हलपमेंट मध्ये अडचणी आल्या, तर असा व्यक्ती वेगळा वेगळा दिसतो. तर अशा व्यक्तीला आपण रिस्पेक्ट दिला पाहिजे. Individual differences, don't laugh at others. अशांना आपण हसता कामा नये.
They vary in terms physical characteristics such as height, weight, strength, hair color. They may be intelligent or dull, dominant, submissive, creative or not so creative, outgoing or withdrawn. This list of variations can be endless. आणि ही जी व्यक्तिगत भिन्नता आहे न संपणारी आहे, ही कंटिन्यू चालणारी आहे, ती त्याची मी तुम्हाला पाठवतो. व्यक्तिगत विभिन्नताओं का आधार क्या होता है? बेसिस ऑफ इंडिव्हिज्युअल डिफरन्सेस क्या होता है? तर व्यक्तिगत भिन्नता कशी असते? इंटेलिजन्स, कोणी खूपच हुशार असतं, कोणी मध्यम हुशार असतं, कोणी थोडं नॉर्मल बुद्धिमत्ता असते त्याची. ऍप्टिट्यूड, कोणाची आकलन क्षमता, अभिक्षमता जास्त असते, कोणाची मध्यम असते, कोणाची कमी असते. इंटरेस्ट, प्रत्येकाचे इंटरेस्ट वेगळे असतात, कोणाला हा हिरो आवडतो, कोणाला हा, कोणाला म्हणजे कोणाची, त्यामुळे सगळेच खेळ एकाला आवडत नाही, वेगवेगळे खेळ आवडतात, वेगवेगळ्या व्यक्ती आवडतात, वेगवेगळे पुस्तक आवडतात, वेगवेगळे इंटरेस्ट असतात. पर्सनॅलिटी प्रत्येकाची वेगवेगळी असते, व्यक्तित्व वेगळं असतं. Values also different, personality have a different values. So अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो आज आपण अतिशय महत्त्वाचा टॉपिक पाहिलेला आहे. हा टॉपिक तुम्हाला आवडला असेल अशी मला आशा आहे आणि समजलाही असेल अशी मला पुन्हा एकदा आशा आहे. सो आपण आता थांबणार आहोत. समजला हा भाग तुम्हाला?
हो सर.
आणि याच्यावर शंभर टक्के प्रश्न येतात आणि ही पीडीएफ लगेच मी शेअर करतोय.
Yes, sir. Yes, sir.
सो गुड नाईट, शुभरात्री, thank you. काल एक चारशे अठरा पेजेसची एक पीडीएफ पाठवली तुम्हाला. मी सांगितलं रोज दोन तास वाचन करा, कशा प्रकारचे प्रश्न विचारले गेलेले आहेत, डिमोटिवेट होऊ नका, छानपैकी अभ्यास करा. थेंबे थेंबे तळे साचे या उक्तीनुसार छोट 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 सूक्ष्माति सूक्ष्म वाचत राहा. जेव्हा जेव्हा वेळ मिळेल छानपैकी पीडीएफ ओपन करायची, कानामध्ये हेडफोन लावा, एक सायलेंट म्युझिक लावा वाटल्यास आणि वाचत राहा, वाचत राहा, वाचत राहा. नोट डाऊन करा, काही महत्त्वाचे मुद्दे वाटले ते नोट डाऊन करा. ओके, थांबूया. गुड नाईट, शुभरात्री, thank you.
Good night, sir. Thank you.
Good night.
Good night sir.